नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. या राशीच्या लोकांना जर काही काळापासून आरोग्य संबंधित समस्या येत असतील तर आता तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. आज तुमच्या कमतरतांमधून शिकण्याची आणि पुढे जाण्याची हीच वेळ आहे. नकारात्मक लोकांशी संपर्क टाळा, त्यांच्यामुळे बदनामी होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांचे काही काम पूर्ण होऊ शकते जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल. स्वतःसाठी घेतलेले निर्णय अधिक प्रभावी होतील. जुने चालू असलेले वाद सोडवण्याची हीच योग्य वेळ आहे. कोणतेही ध्येय निश्चित करण्यासाठी तरुणांना अनुभवी लोकांचे सहकार्य मिळेल. आज एखाद्या वैयक्तिक गोष्टीवरून शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतो, ज्यामुळे परस्पर संबंधांवर परिणाम होईल. शांततेने समस्या सोडवणे योग्य ठरेल. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांचा कुटुंबासह मनोरंजन आणि खरेदीमध्ये वेळ चांगला जाईल. मित्रांसोबत किंवा सहकाऱ्यांसोबत फोनवर महत्त्वाच्या चर्चा करणे फायदेशीर ठरेल. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित प्रलंबित प्रश्न सुटू शकतात. आज पैसे व्यवहार करताना किंवा गुंतवताना कागदपत्रे नीट तपासा. वैयक्तिक कामांसोबतच कुटुंबाची काळजी घेण्याकडेही लक्ष द्या. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष दिल्याने तुमच्या स्वतःच्या कामात अडथळा येऊ शकतो. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून जे विशेष काम करण्याचा प्रयत्न करत आहात त्याचे आज चांगले परिणाम दिसू शकतात. तुमच्या भविष्याबद्दल काळजी घ्या, तुमच्यात लपलेल्या प्रतिभा बाहेर काढा. यामुळे तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेणे सोपे होईल. आज रागावणे टाळा. नकारात्मक विचारांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. एखाद्याशी वाद होण्याची शक्यता आहे. वडिलांच्या मार्गदर्शनाखाली समस्या सोडवा. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल.
sinh rashi. आज या राशीचे लोकांची अनेक प्रकारची कामे होतील. तुम्हाला त्वरित निकाल देखील मिळतील. आज तुम्हाला मोठी कामगिरी मिळू शकते. खूप मेहनत आणि उत्साह ठेवा. प्रवास फायदेशीर ठरू शकतो. आज एखाद्यासोबत मतभेद होऊ शकतात. तुमच्या शहाणपणाने तुम्ही नातेसंबंध बिघडण्यापासून वाचवू शकता. बेकायदेशीर कामांपासून दूर राहा. चौकशी होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना कोणत्याही अडचणीत वडिलांचा सल्ला घेणे तुमच्यासाठी वरदान ठरेल. आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात वेळ जाईल, ज्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल. जर तुम्ही तुमचे स्थान बदलण्याचा विचार करत असाल तर त्यावर काम करण्यासाठी हा चांगला काळ आहे. आज स्वतःला कोणापेक्षाही कमी दर्जाचे समजण्याची चूक करू नका. तुमच्या क्षमता ओळखा. जास्त शिस्तीने जगल्याने इतरांसाठी समस्या निर्माण होतात. काळानुसार तुमची जीवनशैली बदलणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना काही चांगली बातमी मिळाल्यानंतर दिवसभर आनंदी असाल. घराच्या देखभाली आणि सुविधांशी संबंधित वस्तू खरेदी होतील. कुटुंबातील सदस्यांशी चर्चा होईल. जवळच्या नातेवाईकाच्या समस्या सोडवण्यात तुम्ही विशेष भूमिका बजावू शकता. आज घरातील आराम आणि सोयींशी संबंधित वस्तू खरेदी करण्यासाठी खर्च होईल, ज्यामुळे बजेट बिघडू शकते. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. मित्र आणि नातेवाईकांसोबत सहलीचे नियोजन करता येईल. मनोरंजन आणि आनंददायी कामांमध्ये वेळ जाईल. तुम्ही एखाद्या धार्मिक संस्थेसाठी योग्य योगदान द्याल. आज अनुभवी लोकांच्या सल्ल्याचे आणि मार्गदर्शनाचे नक्कीच पालन करा. कोणताही निर्णय घेण्यात जास्त वेळ घेतल्याने चांगल्या संधी गमावल्या जाऊ शकतात. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना गोंधळाच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मित्र मदत करतील. तुमच्या कठोर परिश्रम आणि प्रयत्नांमुळे तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. स्पर्धेत तुम्हाला कठोर संघर्ष करावा लागेल, पण यश निश्चित आहे. आज कोणालाही असे कोणतेही वचन देऊ नका जे पूर्ण करण्यात तुम्हाला अडचणी येतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
Makar Rashi. आज या राशीचे विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित समस्या दूर होतील. सर्वांना आराम वाटेल. तुम्ही तुमच्या कौशल्य क्षमतेचाही पुरेपूर वापर कराल. ज्येष्ठांचे आशीर्वाद व आशीर्वाद मिळतील. आज निरुपयोगी गोष्टींवर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जमीन किंवा वाहनासाठी मोठे कर्ज घ्यावे लागू शकते. तुमची आर्थिक स्थिती लक्षात घेऊन खरेदीचे नियोजन करा. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या व्यस्त दिनचर्येत ठणठणाट राहील. तुम्ही शांतपणे तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. नातेवाईकांशी संबंध दृढ होतील. तरुणांनी त्यांच्या भविष्याची काळजी घ्यायला हवी. तुमचे एक स्वप्न पूर्ण होणार आहे. आज प्रॉपर्टीची खरेदी विक्री करताना कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. यावेळी अनुभवी लोकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. पैशासंबंधी सर्व निर्णय स्वतः घ्या, इतरांवर अवलंबून राहू नका. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. तरुणांनी नक्कीच खेळात थोडा वेळ घालवला पाहिजे. यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या आत नवीन ऊर्जा जाणवेल. आज घराच्या व्यवस्थेकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. जवळच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी करताना काळजी घ्या. खरेदी करताना बिल जरूर घ्या. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.